येत्या 15 जानेवारीला होत असलेल्या ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी शहरातील विविध प्रभाग समिती अंतर्गत स्वीप पथकाच्या वतीनं रॅली, प्रभात फेरी, पथनाट्य आणि मतदान शपथ कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमांना नागरिक, विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मतदानाचा टक्का वाढावा तसंच जास्तीत जास्त नागरिकांनी लोकशाहीनं दिलेला अधिकार बजावावा यासाठी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते. आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपच्या नोडल अधिकारी डॉक्टर मिताली संचेती यांच्या सहकार्यानं शहरातील विविध भागात दररोज जनजागृती सुरू आहे. पाचपाखाडी प्रभाग समितीतील सरस्वती एज्युकेशन सोसायटी संचालित हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पाचपाखाडी इथे आज सकाळी प्रभात फेरी काढून मतदान जनजागृती करण्यात आली. कचराळी तलाव परिसरातील निर्मला देवी दिघे उद्यानात रॅली काढून नागरिकांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात प्रत्येक नागरिकानं आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन यावेळेला करण्यात आलं. या उपक्रमामुळे परिसरात मतदानाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झालं असून लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्याची जाणीव नागरिकांमध्ये अधिक दृढ झाली आहे. संध्याकाळी फिरण्यासाठी आलेले नागरिक, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत मतदानाचं महत्त्व अधोरेखित केलं. नक्की मतदान करा आणि माझं मत माझा अधिकार या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. निर्मला देवी दिघे उद्यानातून रॅली काढून येत्या 15 जानेवारी रोजी मतदान करण्याचं आवाहन करण्यात आले.